आणते इकडे सगळे एटीएम कार्ड, आता तुला दाखवतो मी काय असते ती. हा, ही कमाई मी फुकट करून राहिलो का? हा, का हरामाची कमाई आहे का उधळायले? हं? तुला माझ्या घरचे पाहत नाही, माझं काही घेणं नाहीये, तुला काही घेणं नाही, मग माझा पैसा कशाला पाहिजे का? जा तुझ्या पप्पांनाच माग पैसे, खूप श्रीमंत लोक आहेत ते. गरीबाच्या ह्याच्यात कुठं ना लुडबुड करतो तू? हा, श्रीमंताची मुलगी आहे ना तू, जा तुझ्या पप्पांना माग, आता माझे कार्ड देऊन दे.
माझ्या पर्सला कसं काय हात लावला तुम्ही?
ते पर्स सुद्धा माझ्याच पैशाने विकत घेतलेली आहे, समजला? दमडी कमावायची अक्कल नाही, उधळायला सांगा फक्त पैसा. का ग, या 5 दिवसात किती बिल आलं हे, किती बिल आलं हे, काय आहे हे, खर्च आहे की काय आहे हा? हा?
म्हणजे आता तुम्ही मला खर्चासाठी टोकता म्हणजे माझा माझा तेवढा सुद्धा अधिकार नाहीये का? एवढं हलकट बोलले मला. पर्स काढली मी, म्हणजे पर्स मी काय आता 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 मला काहीच नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, माझं काहीच नाही इथे. मला हलकटासारखी वागणूक देऊन राहिले. माझे कार्ड तुम्ही ब्लॉक केले, माझ्याजवळून सगळे एटीएम चे कार्ड तुम्ही घिसकून घेतले. माझे पर्स म्हणता की तुमच्या कमाईची आहे, मग माझं काय काहीच नाही का? माझं काही नाही आहे का?
आहे ना, तुझं काय नाहीये, तुझं सगळंच आहे, पण तुला कशाची गरज नाहीये हो ना? मग ज्याला कशाची गरज नाहीये त्याला ह्याचीच काय गरज आहे? आजपर्यंत मी तुला कधीच हलकट वागणूक दिली नाही, कधीच मी कशाच विषयी तुला टोकलो नाही, खर्चासाठी नाही, कुठं काही शॉपिंग करायसाठी नाही, कशासाठी नाही. पण तू त्याचा गैरफायदा घेतला, माझ्या माणुसकीचा, माझ्या प्रेमाचा तू गैरफायदा घेतला. तू सतत सतत मला डिचवत आली, सतत माझ्या घरच्यांना टॉर्चर करत आलेली आहे. आता ते सहन होणार नाही, आता हद्दपार झालेली आहे, खूप हद्दपार केली तू.
काय काय केलं मी असं?
लहान झाली पाहुण्याची, हा लहान झाली, पाय हो, पाय हो. ओय जगेची माय, पाय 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 पाय, पाहुण्या लहान आगं का? हा, आपल्या देखत पोरीला एवढा बोलून राहिला. हा, पाय पोरीचे कार्ड हिसकून घेतले. थांब आता सांगतो त्याला गंमत म्हणजे काय काय समजते काय तो, मग देखत मा पोरीला एवढा बोलते.
बस झालं ना जरा, काही जरा स्वतःच्या नात्याचा तर मान ठेवा. अति कान देऊन ऐकून राहिले ते जवळ पोरगी काही बोलून राहिले, तुम्ही कान देऊन ऐकून राहिले, शोभते का तुमच्या वयाले? केस पांडे झाले न ते जशी लास्त बाळगा. धन्य आहे मा एवढा बेश्रमपणा नसा. हा, तिच्या संसारात आग लावली, त्या दोघे भांडणं लावले, तुमच्या भांडणं झाले. तुम्हाला म्हणून एवढा उधळू नका पैसा. हा, दुसऱ्याचा हाय तर काय तुम्हाला तर वाटलं का बुळा सकट खाऊ? हा, तो पाहुणा बोलणार नाही तर काय तर ते जेवढे काही खर्च झाले म्हणते तेवढे सबन त्या पाहुण्याच्या फोनात गेले. त्याला कळलं ते फोनात की किती किती बिल गेले तर एवढा हॉटेलचा खर्च. हा, एवढा हॉटेल, एवढं एवढं अमका आणा, ढमका आणा, टमका आणा, काल घेतले एवढाले कपडे आणि एवढाले हे. हा, आणि ते पाहुणा बोलणार नाही तर काय तर?
मग घेतले तर काय झालं? पोरीचं काही नाही का?
हो, तुमच्या मळ्यावर घालेले आहे तुमच्या पोरीचं. हा, पोरीच्या सुखी संसारात आग लावून राहिले. मा इकडे बेश्रम सारखे ऐकून राहिली होती. कमाल आहे नाही बहिणीरा. काय म्हणी तो पाहुणा, जरशी तर पत ठेवा, जरशी तर पत ठेवा, नाही काही नात्याचा नाही तर आपल्या वयाचा तर मान ठेवा. चोरून ऐकून राहिले त्या नवरा बायकोच्या गोटी.
हे बघा, हे बघा, तुम्ही माझ्या पप्पांना सुद्धा खूप इरिटेटली बोलले मगाशी. माझ्या भावाला काय म्हटलं? बांगड्या आणून दे. एवढे काय बांगड्या बांगड्या करून राहिले? माझा भाऊ का तुम्हाला कसा दिसला का? देणार आहे तो आणून? काय करणार आहे तो माझ्या बांगड्याचं? त्याचं काय? तो तो तर म्हणाला, मला म्हणाला, मी तर बडी किडनी विकतो म्हणे माझी. बघा, माझ्या भावाचं किती प्रेम आहे माझ्यावरती. रक्षाबंधनच्या दिवशी तो मला म्हणाला, म्हणे किडनी विकतो म्हणे, तुझ्या बांगड्या आणून देतो म्हणे. पण तुम्हाला काय समजणार माझ्या भावाच्या भावना? तुम्ही त्याला हलकटासारखे बोलले.
10 वर्ष झाले तुझा भाऊ किडनी शिकून राहिला, 10-15 किडन्या आहेत का तुझ्या भावाले? हा, नाटक करणं आता बस झाले ते नाटक. काय म्हटलं? नाटक बस झाले. मी काही शंभूड भुसा नाही. हा, मी काही बोलत नाही म्हणजे मला समजत नाही असं नाही. जरा असं बस झाले ते नाटक करणं. मा भाऊ असं म्हणते, मा भाऊ तसं म्हणते. एवढाच भावाचा बापाचा पुडका आहे ना. चला बॅगा उचलान जा. तसंही तुझं इथं काही होत नाही. हे दीन दमडीचे लोक है ना, काय काय बोलतोस तू, अशी आहेत हे आणि तसं आहे ते. मग इथं कशाला बाप्पा जा आता तुझ्या पप्पांच्याच घरी राहतो. तुझ्या भावाला म्हणा काही किडण्या नको विकू, तो बहिणीलेच पाळ म्हणा. हा, त्या बहिणीले भाकर भाजी देतो म्हणा. तुझा खर्च तरी उचलू शकते का तुझा भाऊ? विचार त्याला. जा जा जा, दाखव जरा. एवढी ऐशो आरामात जगून राहिली नाही तर तिथं 10 दिवस काढून दाखव. मी चाललो माझ्या मुलांना घेऊन. मी तिकडून येईपर्यंत या घरात मला कोणी दिसलं नाही पाहिजे. चला आपापले कपडे भरा आणि जा आता आपापल्या पप्पाच्या घरी जा. का तुमचे भाऊ काय करतात ते पहा. आता जा, आता जरा जरा दाखवा जराशी का आपापली अवकात. हे काय बोलणं काय जवळ बा तुमचं? हा, हे हे बोलणं आहे का तुमचं? हा, एवढा एवढा त्रास महापुरीले एवढा? हा, सोन्यासारखं लेकरू तुम्हाला दिलं, हा सोन्याचा तोया दिला तुम्हाला, आणि ते काय बांगड्या बांगड्या घेऊन बसले. एका दिवशी मी तुमच्या बांगड्या आणून देतो. एवढा बांगड्याचा दांगडो. हा, मग पुरीला लढवलं तुम्ही. हा, आज लोक तुझ्या डोळ्यात एक मग काकर नाही येऊ दिला, तळा हाताच्या फुलावर जपलं नाही दिले, आणि तुम्ही एवढं दिले बोलता. हे असं मी सहन करून घेणार नाही. माझी पोरगी म्हणजे तुम्हाला वाटली काय? हे जमणार नाही म्हटलं जा बाई बा. तुम्हाला काय वाटलं? मी आत्ताच चल, चल बाई, चल आपल्या घरी. अजिबात राहायचं नाही याच्या घरी. मी तेच सांगितलं तुमच्या पोरीले. जा घेऊन पद्मा, जा. तुझे पप्पाही म्हणतात चला चला जा आता. आता तिकडे दाखवा जरासं काही आपले काळे कारनामे. आजपर्यंत इथले झाले अवांचार पावंचार, आता जरा तिकडे करा.
मुलांची शाळा आहे, ट्युशन आहे, मी कशी काय जाणार आहे? उगाच कसे काही बोलून राहिले. मी कुठे जाणार नाही.
मी काय केलं कसं पाहू ना, मी काय करू गेली घेऊन जाऊ. अरे बाबा, अतिच तर बरं आहे. म्या म्हटलं यायला जसं उलट रेस करतो, हा तो लेकाचा उलटाच झाला. हे कसं काय हे लेकरायचे कुठे बाबा एवढा मोठा खर्च कोण करीन? काळजी नको करू पद्मा तू लेकराच्या शाळा ट्युशनची, मी आहे. त्याचा बाप समर्थ आहे अजून, त्याची शाळा ट्युशन सगळं होईल. मी काही लेकरांना पाठवत नाही, तूच जा फक्त, माझे लेकर येणार नाहीत.
जवळ बापू, कोणत्या तोंडानं म्हणू कोण नाही राहिलं, पण खरंच मा पोरीच्या वरून मा घरच्या लोकांवरून मी माफी मागतो तुमची. असा टोकाची भूमिका घेऊ नका, असं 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 वागू नका. तिच्या संग चुकली ते, मी मी मागतो ना तिच्याहून माफी. आता ते काहीच अजिबात अजिबात तुमच्या मनाविरुद्ध वागणार नाही, काहीच नाही. आम्ही बी चाललो जातो बापा, आम्ही नाही राहत होती. हा, पण तुम्ही असे भांडू नका, तुम्ही दोघं जण सुखात राहा. हा, मी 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 माफी मागतो ना तुमची.
मामीजी, माझा निर्णय झालेला आहे. माझा काही कोणावर राग नाही. मी काही कोणालाच काही माझ्या मनात काहीच किंतु परंतु नाही. पण आता ज्याला जसं वाटते त्यांना तसं करावं. मामाजीनं सांगितलं त्याच्या पोरीला दुःखात ते ठेवणार नाही तर मग ते सुखात घेऊन जाव. माझं काही मत नाही. माझे लेकरं मी पाठवत नाही. मी समर्थ आहो त्याला वागवायले. आता मामाजीची पोरगी वागवत बसते. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
काय बापा कसं म्हणतात टेन्शन घेऊ नको, असं असं कसं जवळ पा हे बापा हे बा तुम्ही असं नका करू. उली उली चिल्या पिल्याच्या अंग पाल ती लेकरं मायची माय विना कशी राहते. तुम्ही तुम्ही ते तिच्या चुकीची सजा लेकराला देऊ नका. हा, ते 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 मूर्ख आहे, पण लेकरासाठी तुम्ही शायन आहे बापा. हा, तुम्ही तुम्ही समजून घ्या जरासं. हा, मी आता काय म्हणू बापा. हा, पण एवढं नका डोक्याची भूमिका घेऊ. हा, तिला तुम्ही काही कळक कराय का, पण मी म्हणत नाही, पण असं असं घरातून नका काढू. <laughs>
आता हा विषय इथंच कट. माझ्या डोक्याच्या वर गेलेला आहे. माझ्या डोक्याच्या वर गेलं की ते मुद्दा मी काढून टाकत असतो, कारण मला दुनियेत खूप सारा ट्रेस आहे, एकच नाही आहे. मला बाकीची कामं आहेत. तेच ते मुद्दे मी घासत बसत नाही आणि तिथंच तिथंच मी पाणी भरत बसत नाही. हा माझा स्वभाव आहे.
चल बाई, झाले बाई एकदाचे करून, बरं झालं. काही संध्याकाळच्या भरोशावर ठेवले नाहीत. जाऊ दे, सांग लेकरं नाही घरी ये नाही ते एक सोय झालं का नाही तर मनातच. <laughs> आनंदाला आवडलं तो आला असता. त्याला लाडू भल्ले कोयतात बाई, कोयतातच त्याला लाडू आवडती भल्लं त्याले. काय माय कोणा सांगा बोलून राहिलं वा? अ बाई म्हटलं हे बा या साडीतलं सांगा मला कोणती घेऊ सांगत. माय बाई माय बाई व केले का लाडू सांगा. आता मी आली नसती का, मी करूनच लागली का, एकटं केले काय माय बाई. म्या म्हणलं माय बाई तुम्ही अंगात टाकेल आहे का? नाही व बाई, काची झोप लागते हो. <laughs> बाई निरा झोपच चालू आहे ना. हा? आता काही झोप नाही लागत जात जाय म्हणलं चला करून टाका एवढे. तुम्ही काही करून राहिले मी आलते पाहिले, तुम्ही अलमारीतलं काही सामान काढून राहिले म्हटलं जाऊ दे. मग मी बसली करत बाई पाना खाऊन कसं झाला तर काय पाहा लागते माय तुमच्या हातचा लाडू काय पाहा लागते कसा झाला, चांगलाच झाला. <laughs> मग 2 किलोचेच केले का मग ते पुरं बेसन भिजवलं का? हो तुम्ही 2 किलो म्हणा ना माय, 2च किलोच केले माय बाई. नाही बरे केले, लागती नस आपल्या घरचे फरायचं द्या लागेल ना तर ती. हो बाई हा रई काय म्हणे चिवडा नका भाजत बसू म्हणे घरी कुटाणा करत राहता ती इकडचं आणते मी तर अति ते नाही ना हॉटेल आहे की ना त्या हॉटेलातून आणि ते भेटते म्हणे चिवडा भाजून गिजून भेटते म्हणे. हा, मी म्हणलं तो इकडचा नको आणू पाकिटाचा, ते नाही साजरं लागत. असं वाटेन काय माय ऐदी बाया आहे चालले पाकिट घेऊन. म्हण नाही म्हणे असं भाजीला भेटते म्हणे. ते तुझ्या अशी नवाचारी जिचारी देत भाजी हॉटेलात सारच भेटते बाई आजकाल. तर तू आणतो म्हणे, तर मग ते राहू दे सामान तसंच पडेल, आपच कधी मध्ये भाजल्या जाते, काय नका भाजत बसू. ओ my, हो का? मग ते सामान तर सांगितलं हो चिवड्याचं काय ना, मग ते का वाया जाते. पुरी आल्या की भाजतात ते लागतेच, मग कधी मध्ये भाजून टाकते. नाही तर आता काय हो, 2 महिन्यांनी दिवाळीच आहे, दिवाळी भाजल्या जाते, सामान काय खराब होते, राहू दे. तू हाच नाही म्हणे लाडूस तर म्हणे राहू दे, करू नको म्हणे, कुठे म्हणे मम्मी करत बसतो ते काजू कतली न ते आणतो म्हणे. मी म्हणलं काय साजरं लागते रे, आण म्हणलं. त्याला काही म्हणलं नाही, नाही नाही म्हणून तो कुठे ऐकते बसते सतरा पत्रा सुनावत आपल्याला. त्याच्यापेक्षा त्याला मी होले हो लावलं. मी म्हणलं जाय आण तू काजू कतली आण का कोणती कतली आण, आपल्या बेसनाच्या लाडाची सर येते का बा? साजरं दिसते सगळं इकडचं. मग काय वाटत होतं सारं इकडचं आणलं माय, असं होईन ना कोणी म्हणेन रश्मीची सासू आले माय बाई सारं इकडचं घेऊन आले, घरचं कसं साजरं वाटते. हो हो बाई, मग काय तर काय ना काय घरचं करून नेलं तर साज. मी तर म्हणलं तुम्हाला चिवडाई भाजतो, सामान आणायला सारं आहे, पण जाऊ दे बाय, जवळ बाजून इकडचा आणतील आणि ते मग लय होईन ते काय करता. नाही ते राहू द्या, चिवड्याचा आणतो म्हणे तो आणतेस तो, त्याचं काय आहे आता येता येता घेऊन येईन, त्याला काय आहे खिशात पैसा आहे धरलं की आणलं. हे बा मला सांगा बरं, हे पिवळी साडी घेऊ का हे लाल घेऊ होतं ती कार्यक्रमात दिवशी घालायला, आणि तुम्ही कोणती घेता? मला काही नाही बाई, मा काय बा मी असंच घालतो. <laughs> नाही नाही घेत कित कोणती, तुम्ही घ्या ना साजरं ना, कोणी पाहिजे माझ्या रश्मीची सासू. हा <laughs> तुम्ही घ्या साजरी बाई, तुम्ही ते पिवळ्या रंगाची घ्या, तुमच्या अंगावर लय साजरी उठून दिसते. त्या रोजी घातली होती तर किती साजरी दिसे. हो ती घेऊ का मग? नाही म्हणलं हे लाल घेतली होती बाई म्या जशी, ही साजरी दिसते. हो नाही बाई ही साजरी आहे. मग मामा ताना ती पिवळी मला आवडली बाई, पिवळा रंग कसा पिवळा रंगानं असं उठवून दिसते. पहा ना मग तुम्ही घ्या ना, दोन्ही घ्या संग. काय होऊन राहिलं एक एक दिवस घातला जाते. बाई तुम्हाला तर माहिती आहे मी घंटाभर घालतो आणि भात खाऊन टाकतो, मला गरमाच होते बाई या कडक साड्यानं, कोणी काही म्हणू. ते पोरीस तर कल्ला करतात, मोहिनी तर नेहमी म्हणते म्हणजे मम्मी तुम्ही घालतच ना, पण बाई माझी उगत मारते ते घंटाभर काहीतरी कार्यक्रमापुरतं घालतो मी खाऊन टाकतो, मला तर वाटते काही काही काढतो काही काही नाही. ते आपल्या पतल्या चितल्या कशा बरं राहते, पण ते कार्यक्रम पाहून घालायला लागते, साजरं नाही लागणार ना. हिवाळ्याच्या घरी चाललो न असं जाणं आपल्या मनानं जा लागते ना. <laughs> म्हणून म्हणलं बाय बाई घ्या साजऱ्या बाई. मग असं करा, मी हे पिवळी घालेन, तुम्ही हे लाल घाल जा. हा चालेल हो बाई, एवढी महागाची मी नाही घालत नाही बाई. किती महागाची आहे ती, माझं आहे ना माझं ती घालीन ना मी, ते त्या रोजी घातली का म्हणजे निळ्या रंगाची साजरी आहे ती, ते घालीन मी. नाही हेच घाल जा लाल, ते नाही घाल लागत, ते किती खेप घातली राहू दे, हे लाल घाल जा. मग हे घेतो दोन्ही संग घेतो आपल्या. बा तुमचं काही बार कपडे असतील ते टाकून दे याच्यात. ही एकच थैली घेऊ दोघी मिळून, खायला दोन दोन घ्या लागतात.
हो बाई चालते. हो माय काही लय कपडे नाहीत, मी काही लय घेत नाही. आपण 3-2 दिवस राहून राहिलो ना बाई. हो आंधील्या दिवशी जाऊ आता. तिच्या आईचा आजही फोन आलता बाई. मग तुम्ही न्हाणीतच होते, अंग धुवायला गेलत्या, तिच्या आईचा फोन आलता. म्हणे बाई आंधील्या दिवशी या, आंधीला आता आजच या म्हणे. म्हटलं माय आज नाही येत. <laughs> तर म्हणे मग नाही सकाळी तरी याच म्हणे, सकाळी याच लागते म्हणे, नाही तर रश्मीच्या बाबाला घ्यायला धाडतो. म्हटलं माय घ्या गेला का धाडू, आम्ही येतो. तर आता सकाळी जाऊच बाई. मग आता त्या बाई एवढा नांदा लावून राहिला तर मग आता सकाळचा दिवस आपला मोडते, परत दिवसचा कार्यक्रम आणि तेरवाच्या दिवशी या लागेल. कार्यक्रमाच्या दिवशीच कसं येसान, साजरं नाही वाटत ना लय घाई लाव ना. हा? हो कार्यक्रमाच्या दिवशी नाही घाई करू, साजरं नाही वाटत. मग आपणच घाई केली की मग ते मग बरं नाही वाटणार. येऊ ना दुसऱ्या दिवशी. हा चालते ना मग. भाऊ येतात का बाई संग? हो भाऊ येतात. आता त्याचा नांदाच एवढा आहे, ते म्हणतात जाऊ म्हणतात, एवढ्या ते इवाई बा मिमटा करून राहिले तर जाऊ म्हणतात. आणि हे पोरं येतील दुसऱ्या दिवशी. आणि शब्द झालं जाऊन घराला कुलूप लावलं जात नाही ना बाई. हा एवढं मोठं घर बंद ठेवणं बरोबर नाही ना 3-3 दिवस. तर पोरं म्हणत आम्ही येणं जाणं करू म्हणत.
काय बापा बायले हरी घेऊन राहिला हिवाळ्याच्या घरी जायचा बाई, पाहिलं का? हा हिवाळ्याच्या घरी जायचा किती हरी काय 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 करून काय काय नाही.
आ? <laughs> आई बाय भाऊ काही आले. हो पा ना बाईला इवायचं घर जा झालं हरी काला बाई बाई. हो पा ना. हा आता का दोघं बहीण भाऊ मिळून का मला का खेचता का? हा मग इवायच्या घर जायचं हरिक नाही का काय तर? इवाय एवढा मेमता लावून राहिला मला या बाई या बाई. हा मग तुम्हाला नाही का हरिक? तुमची येईन तर म्हणते बापा भाऊ संग मी बोलतो, भाऊले म्हणा याच आमच्या घरी 2 दिवस राच. हा मग का नाही का तुम्हाला हरिक? मग मला बी माई इवायनं बोलावलं मग जातोच मी.